मस्त असे वडे तळत आहेत आपले वडापावचे. किती छान असे मस्त छान असा कलर येईपर्यंत तळायचे. मस्त वडापाव, छान कांदा, इकडे भाकर ठेसा वडापाव. तुम्हाला भाकर ठेसा आवडते का वडापाव? हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज पाहू शकता तुम्ही मस्तपैकी शौर्याच्या, आर्याच्या आणि आर्यनच्या आवडीचा मस्त आयटम बनवणार आहे. सोनी मामीला आवडते, मला पण आवडते आणि ते होणार आहे आमच्या घरी मस्तपैकी वडापाव. आणि वडापाव करण्यासाठी छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली आणि हे थंड होऊ द्यायचं आणि याच्यानंतर आपण वडापाव गरमागरम मस्त बनवणार. आणि आर्या शौर्या आर्यन ट्युशनहून आल्याच्या नंतर त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहूया आपण, कारण की बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं केलेलं केव्हाही चांगलं आहे. कधी कधी बाहेरचं बी खातो आम्ही, असं काय नाही, पण घरची टेस्टच वेगळी. तर फास्ट फास्ट पाहू शकता मार्केटमधूनच पाव आणलेले इथं आणि आता मस्त छान आपण बॅटर तयार करणार आहोत कढीपिठाचं. तर चला, कढीपीठ म्हणजेच चणा डाळीचं पीठ, त्यासाठी छान असं एक हे पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये मोजून असं कढीपीठ घ्यायले, जसे आपल्या घरी मेंबर त्याप्रमाणे घ्यायचं. आता आमच्याकडं 6 जण आहेत आम्ही, तर 6 घेऊ. आणि त्याच्यामध्ये थोडीशी किंचित चटणी, हळद, मीठ चवीनुसार टाकून आपण हे करू शकतो. जास्त व्हायला का? हां लागते ना.
लागेल ना,
खूप दिवसाच्या नंतर करायले त्याच्यामुळं आठवत नव्हतं काय काय लागतं काय काय नाही, पण फास्ट करणार मी. मस्त असे वडे तळत आहेत आपले वडापावचे. किती छान असे मस्त छान असा कलर येईपर्यंत तळायचे. आणि हे पहा, हे मस्त असं बॅटर तयार केलं. जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही. आणि हे आपण वडे तयार करून ठेवले आणि इकडं हे मिरच्या आपण तळणार आहोत. मस्त असे वडापाव तळले गेलेले आहेत आणि हे पाहू शकता, मस्त मस्त वडापाव. म्हणजे असं पोळत नाही, त्याच्यामुळे चमच्यामध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित हळवून असा टाकायचा. आणि जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, त्याच्यामुळं छान असे त्याला लागतं पण. आणि एका वेळेस तुम्ही 5, 6, 6 तळू शकता, जशी तुमची कढई मोठी असते त्यानुसार. आणि जास्त म्हणजे मोठा नाही गॅस ठेवायचा आणि जास्त छोटा पण नाही, मीडियम गॅसवर तळू द्यायचे. आणि आमची शौर्य आली आणि शौर्य काय पाहिलंस का वडापाव
घरी करायला
घरी बनवायले.
त्यांची खुशी.
मला तर वाटलं तुला सरप्राईज द्यावं त्या खुशीत, तुला छान मार्क पडले त्या खुशीत.
किती पडले?
आमच्या शौर्याला खूप छान मार्क पडले, आज तिचा रिझल्ट होता त्या खुशीमध्ये आर्यनचा आणि शौर्याचा. इधर आ जा बच्चा.
Thank you, mamma.
Welcome बेटा.
अरे मम्मी, मी तुझ्यासाठी काही आणलं होतं.
आ? काय आणलं होतं माझ्यासाठी?
हे फ्लावर.
ओ thank you.
आज झाला.
वा मस्त. लावू का केसांना?
ना. आणलं होतं.
लावायला म्हणतेत ग, घालाय
लावायला आणलं होतं.
घालाय नाही, लावायला म्हण. हो
ती घरीच केलंय का?
किरण दीदीला गा. आता हे असा हे पाव घ्यायचा, त्याला मधून असं बरोबर कट करायचं, असे दोन भाग करायचे आणि हा छान आ पोळ्याला असा हा वडा असा ठेवायचा आणि त्याला अशी एक बाईट घ्यायची शौर्या बाळानी आणि हळूचा पोळण आणि सांग कसा बनला ते.
हा? हम्म.
तिकडं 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 सांग.
खूप छान बनलाय. हा बघ.
या भाकरी खायला मस्त मस्त गरम गरम. हो मी फुगते तशी भाकर बी फुगते. मी पण फुगणार आहे. साहेब आवडले का या?
खूपच योग्य येतो.
आर्यन तुला
हो, खूपच छान.
छान आहे तर.
मस्त वडापाव, छान कांदा, इकडे भाकर ठेसा, वडापाव. तुम्हाला भाकर ठेसा आवडते का वडापाव? मिरची पप्पाला आवडले नाही म्हणून वडापाव. आ ते पहा तिकडे येऊन पाहिले.
मला किचन मध्ये बसवलं, तुम्ही इथे सगळेजण जेवण बसायला.
मग तुला काय येऊ नको म्हणलं होतं का इकडं? तुला येऊ नको म्हणलं होतं काय? ये आर्यन, तू बी आला का? ये ना, तुला नाही यायचं का इकडं? असे मस्तपैकी आम्ही वडापाव केले आणि सर्वांनी खाल्ले. तुम्हालाही करायचे असतील तुमच्या मुलांसाठी तर मी रेसिपी तुम्हाला सांगितलेलीच आहे. मस्त छान आलू उकडायचे आणि त्याला आपण जसे आलू पराठ्याला भाजी करतो त्यात हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर मोहऱ्या, जिरे आणि चवीनुसार मीठ, कोथिंबीर, कांदा वगैरे टाकून आपण त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं. आणि मस्त ती भाजी झाली की त्याचे गोल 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 राऊंड करायचे आणि कढीपीठ घेऊन त्याच्यामध्ये तळायचं आणि झाले आपले वडापाव. आणि पाव मार्केटमधून आणायचे, म्हणजे मुलं पण खुश आणि म्हणजे बाहेर वडापाव आणून एक वडापाव दोन वडापाव खाण्यापेक्षा पोटभर वडापाव खायचे. म्हणजे जसं की रविवारी असो, आठवड्यातून एक आयटम काहीही करायचा मुलांसाठी. आम्ही तर दरवेळेस काही ना काहीतरी करतो. मला हे पण माहिती आहे प्रत्येक आई म्हणजे मुलांसाठी काही ना काहीतरी करत असते, जसं की धपाटे, भेंडोळे, त्याच्यानंतर आता म्हटलं त्याप्रमाणे उत्तप्पा, वडापाव, इडली चालूच असते. पण नक्की सांगा या रविवारी तुम्ही काय बनवलं होतं तुमच्या घरी आजच्या कमेंटमध्ये, आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आमचा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहतात हे पण नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.